नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. ती आज खूप आनंदात होती आणि एक हुरहुर पण होती मनात, कारण दोन दिवसांपूर्वीच तिचं लग्न झालेलं आणि नंतरचे दिवस पूजा, देवदर्शन, पाहुण्यांची उठबस करण्यात गेले. सगळे निघून गेल्यावर आता ते दोघेच लव्ह बर्ड्स घरी होते, कारण त्याचे आई बाबा पण गावी निघून गेले. ते गावी राहत होते आणि त्या आणि सोबत तो त्यांना सोडायला गेलेल्या स्टेशनवर. आता फक्त आणि फक्त दोघेच. आज त्याची त्यांची मधुचंद्राची पहिली रात्र, त्यामुळे तिचं लाजणं घाबरणं साहजिकच होतं. त्यात तो भलताच रोमॅन्टिक होता. ती सोफ्यावर जरा ऐसपैस बसून सगळं आठवत होती. अगदी घाईघाईतच लग्न ठरलं आणि लगेचच उरकलं होतं, जेमतेम पंधरा दिवसात. त्यामुळे फार रोमॅन्टिक आणि धक्काधक्कीचा काळ फार काही अनुभवला अनुभवायला मिळाला नाही. पण तेवढ्या दिवसात तो रोज गुड मॉर्निंग, गुड नाईटचे मेसेज करायचा. ती लेट जेवली तर रागवायचा, तिची काळजी घ्यायचा, खूप सारे गिफ्ट द्यायचा आणि सर्वांसमोर तिला I love you म्हणायचा. आणि हीच हिच लाजून पाणी पाणी होऊन गोरी मोरी व्हायची. ती सुद्धा लग्नाच्या आधीपासूनच तो जेवला की मग जेवायची. ऑफिसवरून घरी आलात का, निघालात का अशी चौकशी करायची. खूप भारी वाटायचं ना त्यांना, कुणीतरी आता आपली चौकशी करणार आहे, काळजी करणारा आयुष्यात आलं आहे. हा अनुभवच रोमांचकारी आहे ना. खूप सुखावणारी भावना आहे ती. जीवाचा जीवलग बनला होता तो. आजची रात्र स्पेशल आणि मेमोरेबल करण्यासाठी त्याला सरप्राईज म्हणून तिनेही हनुमान हनीमून स्पेशल शॉपिंग केली होती. आता त्याला सरप्राईज द्यायची वेळ होती, पण काय होईल त्याला ती ओळखत होती थोडीफार, पण लांबून. पण आज तो कसा वागेल, त्याचा रोमॅन्टिक अंदाज कसा असेल काय माहिती. तो तर सांभाळून घेणारच होता, तरी पण एक भीती तिला वाटत होती. रात्रीचे दहा वाजून गेले होते. आतापर्यंत तो यायला हवा होता. तिने वॉश घेतला आणि तयारी करत आरशासमोर गुणगुणत उभी राहिली. ती चोवीस पंचवीस वर्षाची, खूप सुंदर, थोडीशी सावळी, उभट आणि तजेलदार चेहरा, हनुवटीच्या कडेला छोटासा तीळ, खांद्यावर रुळणारे मऊ रेशमी केस, उंचीला साजेसं भरलेलं अंग, त्यावर तिने घातलेली मरून जाळीदार नाईन्टी, त्यावरची फर हळूच तिला गुदगुल्या करत होती. मेहंदीच्या पायावर एक अँकलेट उठून दिसत होतं. हातात नाजूक ब्रेसलेट होतं. Maroon nail polish, black eyeliner, हलका मस्कारा, स्मोकी आयशॅडो, वरून लिपस्टिक तिच्या सौंदर्याला अजून भर टाकत होती. आपल्या ओल्या केसांना तिने तसेच मोकळं सोडलं होतं आणि त्याला साईडने एक छोटासा क्लिप लावलेला. अशी सजून धजून ती त्याची वाट बघत हॉलमध्ये घुलमळत होती. त्याची वाट बघून तिचे डोळे दुखायला लागले होते. इकडे तिकडे बघताना सहज तिचे लक्ष कॅलेंडरवर गेले. अरे देवा, आज पौर्णिमा आहे. ती अजूनच घाबरली. लहानपणापासूनच ऐकलेल्या गावाकडच्या काही गोष्टी तिला आठवायला लागल्या. पौर्णिमेची रात्र म्हणून ती थोडी घाबरली. शिवाय एकटीच होती घरात, शिकलेली होती तरी त्याच्या काळजीने उलट सुलट विचार येत होते मनात. तिचा जीव खालीवर होत होता आणि थोड्याच वेळात तो आला.
तसा तिचा जीव भांड्यात पडला आणि जवळजवळ ती ओरडलीच त्याला, तुला समजत कसं नाही रे? वाजले बघ किती. इतका वेळ काय करत होतास? त्यात आज पौर्णिमा. किती घाबरले होते मी, माहीत आहे का तुला? तो मात्र विलोभनीय हसतच तिच्याकडे पाहत होता आणि तिचा आर तिचा ओरडा त्याला ऐकू येतच नव्हता. दिसत होती फक्त ती आणि तिचे अविरत बडबड करणारे नाजूक गुलाबी होठ. तिच्या तोंडात तोंड घालून आता गप्प करावी असं त्याला वाटलं आणि तो तिच्या सौंदर्यात क्षणात हरवलाच होता. पण ती त्याच्या काळजीने रडत होती. तिच्या मुसमुसण्याने तो भानावर आला. त्यानंतर त्यानं तिला जवळ ओढलं. आपले हात तिच्या कमरेवर गुंडाळले. त्याच्या बळकट बाहूत ती सहजच सामावून गेली. तिच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवत त्याने त्याचे ओठ तिच्या मानेवर टेकवले. आता तिच्या रागाचा पारा उतरला होता. अगं वेडू, पौर्णिमेला नाही काही अमावस्येला भूत फिरतात आणि तुझ्यासारखी बायको असताना कोणत्या भूताचं बिशाद? तुला भूताने बघितलं ना तर तोच शॉक होईल आणि त्याचीच विकेट जाईल. इतकी लाजवाब दिसतेस तू आता. ती म्हणाली, तुला ना काहीतरी सुचतं. आणि त्याला ढकलून ती लाजून बेडरूममध्ये पळाली. त्याचा पण मूड आता रोमॅन्टिक झालेला. तिच्या मागे पळत त्यानं बेडरूम गाठलं. ती लाजूनच खिडकीच्या बाजूला होती. त्याने मागून तिला घट्ट मिठी मारली. ती लाजली, शहारली, त्याच्या स्पर्शाने मोहरली. स्वतःला सोडवायला सोडवायचा लटका प्रयत्न करत होती, पण तो आता तिला अजिबात सोडणार नव्हता. याच क्षणाची वा तर तो वाट पाहत होता. आज काही तो तिला जाऊ देणार नव्हता. त्याने अजूनच तिच्या भोवतीची मिठी घट्ट केली. आपले ओठ तिच्या मानेजवळ आणले. त्याच्या गरम श्वासाच्या जाणीव झाली आणि ती पण कासावीस झाली. तिने डोळे बंद केले. तोच त्याने हळूच तिच्या कानात सांगितलं, I love you baby. तुझ्या मर्जीशिवाय मी काहीही करणार नाही. घाबरू नको. आत आपण आता रोजच एकमेकांसोबत असणार आहे, त्यामुळे मला अजिबात घाई नाही. तू जेव्हा कम्फर्टेबल होशील तेव्हा आपल्या दोघांचं मिलन होईलच. मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की तू माझ्या आयुष्यात आहेस. तिनं स्वतःला अजूनच त्याच्या मिठीत घट्ट केले आणि आता दोघे पण बाहेर बघत होते. त्यानं एका हाताने तिचा चेहरा झाकला आणि नुकत्याच वर येणाऱ्या चंद्राला उद्देशून म्हणाला, तो बघ ना, बघ तुला बघायला कसा उतावीळ झाला आहे. कोणता चंद्र जास्त छान दिसतो ग? मला तर प्रश्न पडला आहे. पण माझाच हा माझाच हा आता माझ्या मिठीतला चंद्र खूप सुंदर दिसतो. अगदी त्या आकाशातल्या चंद्राला लाजवेल इतका. तिला त्याच्या या रोमॅन्टिक बोलण्यावर चांगलंच हसू आलं. हे बघ किती सुंदर हसतेस, असं म्हणून त्यानं तिचं चुंबन घेतलं. तिने पटकन खट्याळपणे आपले हात त्याच्या गळ्यात टाकले. त्याच्या भारदस्त छातीवर आपले होठ टेकवले. आता तो पण शहारला. त्याने एका हातात तिला सावरत दुसऱ्या हाताने खिडकीचा पडदा ओढला. तिला आपल्या कवेत उचलून बेडवर घेऊन आला. कितीतरी वेळ तो तिचं सौंदर्य फक्त डोळ्यांनी आणि स्पर्शाने पित होता. शेवटी तिने लाजून ओंजळीत आपला चेहरा लपवला.
तसा तो पण लाजला. बेडवर झोपत त्याने तिला आपल्या जवळ ओढलं आणि तिला कुस्करू लागला. या गडबडीत हिसका बसून तिच्या नाईन्टीची नाडी सुटली. ती तशाच अवस्थेत त्याच्यावर कोसळली. आता त्याला संयम बाळगणं कठीण झालं. तो सावकाश तिच्या पाठीवरून हळूवार हात फिरवू लागला. आता ती पण बरीच सावरलेली. आजची रात्र खूप महत्वाची होती तिच्यासाठी. त्याच्या स्पर्शाने तिचे श्वास जड होऊ लागले होते. तो अजूनच तिच्या जवळ जात होता. त्या सुख स्पर्शाने सुखाने तिने डोळे मिटले. नाजूक मरून होठ त्याच्या होठावर टेकवले आणि जणू त्याला तिने ग्रीन सिग्नल दिला. दोघेही एकमेकांना बिलगून चुंबन करत होते. आता त्यांचे श्वास श्वासात मिसळले होते. रात्र हळूहळू चढत होती तसा मधुचंद्र रात्रीचा चंद्र वर येत होता. त्याच्या प्रकाशाने सर्व सृष्टी न्हावून निघत होती आणि इकडे ती त्याच्या प्रेमाच्या वर्षावात चिंब भिजत होती. तिने आपले ओठ त्याच्या ओठापासून विलग केले आणि त्याच्या गालावर टेकवले. तो स्वतःला विसरून तिच्या गंधात हरवलेला. तिच्या शरीराचा नवा कोरा सुगंध त्याला वेड लावत होता. तिने पण त्याला साथ देत आपले होठ त्याच्या मानेवर टेकवणारच होते की घड्याळाने बाराचा टोल दिला. तो धुंदीतून बाहेर येणार तोच इतक्यात तिने त्याच्या मानेवर आपल्या ओठांनी रसपान करायला सुरुवात केली. तो पुरता मदहोश झाला होता. तिच्या मानेवरच्या नाजूक चाव्याने त्याच्या जाणीवच हरवल्या. तो तिच्या मध्ये चाचपडत असतानाच त्याला मानेपाशी थोड्या वेदना वाटल्या. तो काही समजण्याआधीच तिचा हात त्याच्या तोंडावर होता. वेदनेची किंकाळी पण बाहेर पडत नव्हती. त्याचे डोळे बंद होण्यापूर्वी त्याला चंद्रप्रकाशात फक्त एवढंच दिसलं की ती ती भयानक लांब सुळे असलेल्या तोंडाने कोणता तरी लाल चिकट द्रव पीत क्रूर हसत होती आणि त्याची नववधू शेजारच्या बेडरूममध्ये निश्चित बेशुद्ध अवस्थेत पडली होती आणि याची त्याला कल्पनाही नव्हती. मग ती कोण होती जी त्याच्यासोबत मधुचंद्र साजरा करत होती? तर मित्रांनो, कशी वाटली कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.